हे मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजर बिहारी. राम सिया राम सिया राम जय जय राम. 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 मेरे तन मन धड़कन में सिया राम राम है. मन मंदिर के दर्पण में सिया राम राम है.
नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. श्रीराम रक्षा स्तोत्र. मित्रमैत्रिणींनो, या स्तोत्रात रामनामाची महती गायलेली असून हे रामनाम सुखसंपत्ती प्रदान करणारे आणि संसार बीजांचा नाश करणारे आहे असे त्यात म्हटले आहे. हे संपूर्ण स्तोत्र म्हणजेच एक शक्तिशाली मंत्र आहे आणि त्यामुळेच त्यातील प्रत्येक शब्दाच्या उच्चाराला फारच महत्त्व आहे. या स्तोत्रातील प्रत्येक शब्दाच्या उच्चारातून बाहेर पडणाऱ्या शक्तिशाली स्पंदनात वातावरणातील दुष्ट, विघातक आणि विध्वंसक लहरींना नेस्तनाबूत करण्याचे विलक्षण सामर्थ्य एकवटलेले आहे. ज्या घरात रामरक्षा स्तोत्राचे नित्य 11 पाठ होतात त्यामुळेच तिथे नित्य सात्विक, शांत आणि पवित्र स्पंदने निर्माण होत असतात. मित्रमैत्रिणींनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही हे ज्ञान अवगत होईल. आणि कमेंट बॉक्समध्ये श्रीराम जय राम जय जय राम किंवा जय श्रीराम लिहायला विसरू नका. श्रीराम भक्त आणि प्रत्येक हनुमान भक्तांपर्यंत आमचा हा व्हिडिओ नक्की पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही आनंद समाधान वाटेल. धन्यवाद.
हे मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजर बिहारी. राम सिया राम सिया राम जय जय राम. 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 मेरे तन मन धड़कन में सिया राम राम है. मन मंदिर के दर्पण में सिया राम राम है.